नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे अतिग्रेमधून. हातकणंगले तालुक्यातील इथल्या विजय गोंधळी यांच्या रामलिंग डोंगराच्या बाजूला असणाऱ्या पोल्ट्री फार्म बिबट्याने 25 कोंबड्यांचा फडशा शुक्रवारी रात्री पाडला. यामध्ये त्यांचे अंदाजे 10,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी वन अधिकारी मंगेश वंजारी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह भेट दिली व त्यांनी बिबट्याच्या पावलांच्या ठशांचे निरीक्षण करून परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे सांगितले. त्या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याचा वावर दिसला आहे. त्या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने बिबट्याचा शोध आज रात्री घेण्यात आला. सध्या शेतात सोयाबीन व भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी शेतकऱ्यांची एकच धांदल उडाली आहे. त्यात बिबट्याच्या वावराने शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. गेले काही दिवस हा बिबट्या परिसरातील डोंगर भागातून फिरत आहे. त्याला जेरबंद करून नैसर्गिक अधिवासामध्ये सोडावे अशी शेतकऱ्यांच्यातून मागणी होत आहे.